लातूर महानगरपालिकेचा अंतिम टप्पा आता आलेला आहे. अ, लातूर शहरामध्ये प्रत्येक पक्षाने अ, खूप जोरदार पद्धतीने आप आपली मोर्चेबांधणी केलेली आहे. अ, प्रत्येक उमेदवार जो आहे आपापल्या प्रभागात अ, विजयाचे बासिंग बांधून तयार आहे. अ, याच अ, गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी भाजपाचे शहर जिल्हा अध्यक्ष अजित कव्हेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलू. भैया, काय सांगाल, काय परिस्थिती आहे शहरामध्ये आता सध्या?
अतिशय चांगली परिस्थिती आदरणीय देवेंद्र भाऊंच्या सभेनंतर झालेली आहे. भाजपमय वातावरण पूर्ण लातूर शहरामध्ये आपल्याला दिसतंय आणि सर्वसामान्य नागरिकांना जर आपण विचारलं तर ते विश्वासानं सांगतायत की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. कारण विकास करायचा असेल लातूरचा तर देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि म्हणून साहजिकच इथं भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल तरच आपला विकास होऊ शकतो असा विश्वास जनतेमध्ये आहे.
काय मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत जात आहात?
हे जसं देवेंद्र भाऊंनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की त्यांनी अमृत जल योजनेची दुसरी योजना मंजुरी संदर्भात ते बोलले, मराठवाडा रेल कोच फॅक्टरी संदर्भात ते बोलले, मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट संदर्भात ते बोलले. आज लातूर शहरामध्ये भुयारी गटारीचं मोठं काम चालू आहे, त्या संदर्भात त्यांनी मांडणी केली आणि म्हणून आपल्या लातूर ते मुंबई एक्सप्रेस वेची त्या ठिकाणी त्यांनी मांडणी केली. प्रत्येक गोष्ट विकासात्मक जी आहे ती भारतीय जनता पार्टीच करू शकते असा विश्वास त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला.
मागच्या काळामध्ये अडीच वर्ष काँग्रेसची सत्ता होती, अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. नेमकं कुठल्या पक्षानं या लातूर जिल्ह्यासाठी विकास केला आणि कुठले तर?
नाही, आज पोस्टरही आपण लातूर शहरामध्ये बघताय की त्या पोस्टरवरती काँग्रेस पक्षाला काय केले हे सांगण्यासाठी काहीच नाहीये. किंवा तुम्ही मला सांगा की असं काय अचीवमेंट आहे काँग्रेस पक्षाचं? इथं स्थानिकचे आमदार गेली पंधरा सोळा वर्ष झाले आमदार आहेत, त्यांचं काय अचीवमेंट आहे हे सांगा म्हटलं तर एखादाही प्रोजेक्ट आपल्याला सांगता येणार नाही. जिल्हा रुग्णालयाचा विषय असेल, विभागीय क्रीडा संकुलाचा विषय असेल, त्या ठिकाणी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग लातूरचा विषय असेल, किंवा आता आउटर रिंग रोडचा विषय चालू आहे, आपण लातूर मुंबई एक्सप्रेसवेचा विषय म्हणतोय, मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट आहे, मराठवाडा रेल कोच फॅक्टरी आहे, हे सगळे विषय भारतीय जनता पार्टीने केलेले आहेत. आणि म्हणून काँग्रेस पक्षासाठी सांगण्यासाठी काही नाहीये, विकासात्मक काही नाहीये, फक्त भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न ते करतात.
आता जसं आपण पोस्टरचं म्हणालात की काँग्रेसचे नेते असं म्हणतायत की भारतीय जनता पार्टीकडे आश्वासक चेहरा नसल्यामुळे ते फक्त कमळाचे बॅनर शहरामध्ये.
नाही, आमचा आश्वासक चेहरा म्हणजे कमळच आहे आणि कमळ म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, कमळ म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, कमळ म्हणजे भारतीय जनता पार्टी का सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो जनतेसाठी झटतोय, जो विचारासाठी काम करतोय आणि म्हणून आमचा फेस हा कमळ आहे. आणि म्हणून आम्ही आव्हान करतोय की देशामध्ये कमळ आहे, राज्यामध्ये कमळ आहे आणि शहरामध्ये जर आपण कमळ आणलं तरच आपला विकास होऊ शकतो.
लाडकी बहीण योजना ही जी विधानसभेमध्ये खूप यशस्वी, अ, लाडक्या बहिणीचा आपल्याला प्रतिसाद मिळाला, या महानगरपालिकेत सुद्धा तसा प्रतिसाद आपल्याला लाभेल?
नाही, हा नक्कीच. म्हणजे कुठल्याच सरकारनं आतापर्यंत महिलांचा अशा पद्धतीने विचार केला नाहीये. महिला सक्षमीकरणची भाषणं आपण देऊ शकतो, परंतु फायनान्शियल इंडिपेंडेंट करण्यामध्ये एक हातभार म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकारनं त्या ठिकाणी लावलेला आहे आणि म्हणून महिलांना ते भावतं.
की एक रोज धुणे भांडे करणारी महिला बघा, तुम्ही बघा, तिला जर दर महिन्याला हा त्या ठिकाणी आधार मिळत असेल ती कसं काय विसरू शकेल. आणि म्हणून कोट्यवधी संख्येनं महिला पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ह्याच्यामुळे प्रभावित झालेल्या आहेत आणि त्यांना मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचा इम्पॅक्ट तर आजच नव्हे तर येणाऱ्या दहा वीस वर्षासाठी असेल असं मला वाटतं.
आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अ, रवींद्र चव्हाण लातूरमध्ये आले होते, त्यांनी जे वक्तव्य केलं अ, त्याचा तोटा भारतीय जनता पार्टीला होईल?
नाही, म्हणजे आदरणीय देवेंद्र भाऊंनी सुद्धा त्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली आणि ते म्हणाले की निवडणुकीच्या काळामध्ये असं कोणी म्हणत नसतं, परंतु म्हणजे जे वक्तव्य झालं होतं त्याच्या संदर्भात त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे.
लातूरमध्ये गुन्हेगारी वाढते असं आपल्याला वाटतं का?
नाही, आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हणतोय की आपण एक विजन लातूरच्या सुरक्षेसाठी पुढे आणलं पाहिजे आणि आम्ही जाहीरनाम्यामध्ये म्हटलंय की आम्ही पूर्ण गल्लीबोळामध्ये त्या ठिकाणी सीसीटीव्हीची म्हणजे एक पूर्ण जाळं लातूर शहरामध्ये उभं करू, ज्याच्या माध्यमातून एक चांगला म्हणजे सर्वेलन्स सिस्टम आपल्या लातूर शहराचं उभं राहू शकतं आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक चांगला पाऊल त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून त्या दिशेने भारतीय जनता पार्टी काम करते.
पंधरा तारखेला मतदान आहे, जनतेला काय आव्हान?
जनतेला एवढंच आव्हान करणार आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आदरणीय नरेंद्र मोदीचं सरकार आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसचं त्यांनी विजन घेऊन चालताय. विजनरी नेतृत्व आपल्याला राज्यामध्ये आणि देशामध्ये मिळालं आहे. पूर्वी असं विजन देणारी माणसं नव्हती, काम करणारी माणसं नव्हती. आज विजन आहे आणि कुठं जायचंय, कसं जायचंय ह्या दृष्टिकोनातून काम चालू आहे. आणि म्हणून लातूर शहराला या मुख्य प्रवाहामध्ये देशाच्या आणि राज्याच्या आणायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं महानगरपालिकेवरती झेंडा फडकवणं आवश्यक आहे. आणि म्हणून सर्वांना आव्हान आहे की एखादी गोष्ट जर स्थानिक कार्यकर्त्याकडून राहिली असेल त्याच्यावरची नाराजी भारतीय जनता पार्टीवर न आणता आपल्या विकासाला त्या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या गतीमध्ये घेऊन जावं अशी विनंती मी सर्व मतदारांना करतो. धन्यवाद.
नक्कीच अ, हे होते अजित पाटील कव्हेकर. त्यांनी सांगितलेलं आहे की लातूरला महाराष्ट्राच्या विकासाच्या गतीवर घेऊन जायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला त्यांना आशीर्वाद द्यायची गरज आहे. रमेश शिंदे, News loknayak, Latur.